नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वात अनेक दिग्गज कलाकार आहेत ज्यांनी आपल्या अभिनयाने चाहत्यांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं. काही दिग्गज कलाकार आज आपल्यात नसले तरी ते प्रेक्षकांच्या कायम लक्षात असतात. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दासी, हावडा ब्रिज, दस लाख, प्यार किए जा, बुड्ढा मिल गया, चुपके चुपके, नमक हलाल, गोलमाल, चमेली की शादी, शराबी, लावारिस अशा अनेक चित्रपटातून आपल्या अभिनयाचा दमदार ठसा उमटवणारे दिग्गज कलाकार म्हणजे ज्येष्ठ अभिनेते om prakash. अभिनेते om prakash यांनी तीनशे दहाहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. तसेच त्यांनी विविध भाषेतील चित्रपटात देखील अभिनय केलेला आहे. त्यांनी संजोग आणि गेटवे ऑफ इंडिया यासारख्या चित्रपटाचे दिग्दर्शन केले. या दिग्गज व्यक्तिमत्वाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वयाच्या अठ्याहत्तराव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला होता. आज अभिनेते om prakash हे आपल्यासोबत नाहीत, पण ते त्यांच्या अभिनयाने अजरामर झालेले आहेत. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते om prakash यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कर बरं.